दहावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं सावली दिव्यांग संस्थेच्या वतीने सत्कार. हम भी कुछ कम नहीं या उक्तीप्रमाणे दिव्यांग विद्यार्थ्यांनी देखील दहावी बोर्ड परीक्षेत उत्तम यश संपादन करत आपल्या शाळेचं आणि आईवडिलांचं नाव लौकिक केलं. यामध्ये शहापूर हायस्कूलचा विद्यार्थी संस्कार शरद जगदाळे त्र्याऐंशी टक्के, विनायक हायस्कूलची विद्यार्थिनी समृद्धी शरद जगदाळे सत्तावन्न टक्के घेऊन गुण संपादन केले. संस्कार आणि समृद्धी हे दोघेजण शंभर टक्के दृष्टीनं अंध आहेत. तर इचलकरंजी येथील new high school and junior कॉलेजची विद्यार्थिनी दिशा चावरे हिने त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन उज्ज्वल यश संपादन केलंय. दिशा चावरे मूकबधीर व कर्णबधीर आहे. शिवाय त्यांचं अख्खं कुटुंब मूकबधीर व कर्णबधीर आहे. अशा उज्ज्वल उत्तुंग यश संपादन केलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं सावली दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार गेजगे यांनी त्यांच्या यशाबद्दल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. सावली दिव्यांग संस्थेच्या वतीनं यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रेरणा देण्याचं काम सातत्यानं करत असतं. अपंगत्वावर मात करून उज्ज्वल यश संपादन करण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना त्यांचे आई वडील व शाळेतील शिक्षकांचं मोलाचं योगदान लाभलं, विद्यार्थ्यांनी या सत्कार प्रसंगी सांगितलं. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी व पालकांनी सावली दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार गेजगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सावली दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष राजकुमार गेजगे, शरद जगदाळे, शीतल जगदाळे, चावरे व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, इचलकरंजी.